नमस्कार. चक्क एक फॉरेनर तरुणी महाराष्ट्रात येऊन बाजारात विकते अंजीर आणि तेही प्युअर मराठी बोलून. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण महाराष्ट्रात मुंबई आणि पुणे या ठिकाणी महाराष्ट्रीयन लोक कमी आणि बाहेरच्या राज्यातून आलेले लोकच जास्तीचे आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात मराठी भाषा न वापरता लोक हिंदी भाषा बोलत आहेत. काही वेळा तर दोन मराठी व्यक्तीसुद्धा हिंदी भाषा बोलताना दिसतात. मात्र सध्या viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये चक्क एक रशियन तरुणी भर बाजारात प्युअर मराठी बोलताना दिसत असून तिचा व्हिडिओ सध्या तुफान viral होत आहे.
कितने का ये? कितने का?
मावशी, कितीच आहे?
40ला पावशेर.
40ला पावशेर. म्हण मोठ्याने.
40ला पावशेर.
म्हण म्हण.
कसं?
म्हण मोठ्याने, 40ला पावशेर.
40 रुपये पावशेर.
हाफ केजी 40 रुपये.
पावशेर 250 ग्राम्स. हे बघ, आले कस्टमर आले, सांग त्यांना.
Are you serious?
हा.
काय पाहिजे?
अंजीर कसे?
40ला पावशेर.
पावस अरे, मी पण सांगतो.
हा.
500 रुपये पावशेर.
हा, किती? 500 रुपये पावशेर.
माझा पर्सेंटेज काय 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 नाच करते सांगू, सिंग गाणं पाहिजे, काय पाहिजे? धन्यवाद.